तर रामराम मंडळी, आज बघणार आहोत आपण वांग्याची भाजी.
मित्रांनो वांग्याची भाजी
काय तुम्ही अजून घरी आलो ते टाका, तिकडे टाका ते.
दीड टाका हे
हे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मित्रांनो मीठ बघू शकता तुम्ही.
हो ना, हा हो ना,
बस बस होते दीड झाली असेल.
लावतो मी फोन.
हे मोहरीची टेस्टिंग चालू आहे. तेल तपलं का नाही बघू शकता, ते अजून तपलं नाही. हे आबान लावला ना वांग्याच्या भाजीला हात दे ना.
महादेव भाऊ काय म्हणते तो?
हे सर अतिरिक्त गेलं पाहिजे समोर.
तुम्ही पुढे हा घ्या वांग्याची भाजी.
टाका मोर टाक. हा
हे टाकली मोहरी.
टाका
हा जिरं
हे जिरं
हे आबाच्या हातून जिरं,
या लसूण
लसूण
हा लसण.
हात पाहिजे बरं, वाफ तुझ्यावर आली रे.
तोंडावर आलती ते.
हो तोंडावर आली ना ते.
जो जाईन जरा कोण दाखवते उकळीचं भाजी आहे
ते मोबाईल कॅमेराले होते ना रे, वाप हे होते ना.
ए फोडणी याचा घेतो मग
ते उकळी आहे ते भाजीची भाजीची टेस्ट दाखवते येईल एकदा.
हाव हाव. हे आमचे आबा काका, हे सर्व आमच्या गावचे जुनी मंडळी बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हे हे इथे गावात सांगायचं आलं
शेंबा गावातील मित्रांनो.
हे दोन जण आहे.
हा अलग सांगायचा, हा अलग सांगायचा आणि हा अलग सांगायचा. हा घाट्या हे गजानन पांडुरंग विकणारे वानखई पातुर्डा.
फोडणी देऊ दे ना, फोडणी.
आणि हे बुवा
हे हे बुवा मानक्याचे.
बा आणि इकडले
हे आसलगावचे करे, आसलगावचे करे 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 मधु करेचे.
सेंबा निवासी. हे आपल्या गावचे सेंबा निवासी बघू शकता तुम्ही.
ते राघवन का सांगा ना, तेवढे सांगा.
कोणते हो ते तिकडले काय?
ते म्हणतात ते इकडे ते इथं गाव कोणता काय अकोला.
काय काय हा दांडा, हा मसाला,
हा मित्रांनो वांग्याच्या भाजीचा मसाला,
दांडा दांडा
मसाला जरा मसाला आहे वरून टाकणार आता.
हा मसाला.
याचा फोटो काढ या कर्याचा,
काहीच वांधा नाही.
आसलगावचा कार्य
त्याला खोबरं घ्या
आले
राम राम.
झाला थांबना.
राम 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 राम.
खोबरं घ्या, खोबरं झाला थांबना.
खोबरं घ्या, खोबरं घ्या.
हा सांबार, कोथिंबीर. हा हा तुम्ही बी आले त्या.
अरे अतिरिक्त
हा झाला लसूण फ्राय, लसूण फ्राय,
असा मित्रांनो असा सोनेरी उद्यान पडते बघू शकता तुम्ही.
पाणी तुम्ही लाल
लसूण फ्राय,
लाल जरा
अजून राहिला.
लसूण फ्राय,
हा पूर्ण असा लसण आपला मसाला याच्यात टाकलेला आहे.
नाव मसाला.
लसूण फ्राय.
याला असा हलवून चालू ठेवणं पडते, नाही तर तो खाली लागून जाते.
अरे हे बॉस सांगले नाही ना तुम्ही ना हो.
अरे अकोला आहे ना. अकोला अकोला ते आडनाव नाही माहित मला
कोला.
ओ चोदीच्या तुले हा सांगला ना हा सांगला ना रे मी ना.
अकोला. मी ना हा सांगला ना हो बुवा.
आणि हा घाटे आहे मांडक्याचा. तू बी काय आहे रे?
नांदेड नत्तू सातो वडनेर भोलवी.
कुठले आहे?
नांदेड नत्तू सातो वडनेर भोलवी.
मानके घाटे घाटे
याच्याकडे
आसलगावचे मधुकरे ते उचलून घेता वर.
आहे मच्छिंद्र खेळ. हे मच्छिंद्र खेळ आहे.
वानखेड पातुर्डा गजानन पांडुरंग इटणारे. तुझा मोबाईल घरी नाही याच्यात टाकून दे.
ते खासदार नाही
तर आबा हिडू लावला होता घेऊन.
आता हा घे. हा.
असा पूर्ण लाल उद्याने पडते मित्रांनो, बघू शकता.
अरे दांडे बघून घ्या ना पहिले. ते एकदम वर येऊन बरं बाहेर दांड्याला बघून घ्या हाती चांगलं.
हे बंद झाल्यावर
दांडिया
उघड्या ते ते लंब्या दांडे घ्या इकडे.
हे आमचे शूटर आमच्या गावातले जय भोले.
जय बोल.
आणि असा फोडणी गेले देणं पडते मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हे लावले फोडणी देणार दाखवते जरा खळखळ खळखळ भाजी देणं पडते फोडणी.
ओके मंदी वांग्याची भाजी गपगप शिरा मित्रांनो तयार.
वांग्याची.
गपगप शिरांत त्या टाकून याच्यामध्ये
भाजी खेळाली भाजी
पोकळली घेतली चालते.
नाही टाकू ध्यान टाकूनच धंदा आहे. टाकू पंधरा सगळा.
झणझणीत अशी गहिरी गर्दा पेच वांग्याची भाजी तयार.
पाणी घ्या ना, पाणी घ्या ना.
थांबा जरा.
गाणे सुन दे. त्यावेळेला पाणी भरा बाई म्हणून.
मित्रांनो तुम्ही जे म्हणता ते बुलढाण्याकडील प्रसिद्ध वांग्याची भाजी मित्रांनो, ती वांग्याची भाजी हेच होती, बघू शकता तुम्ही. तोपर्यंत राम राम.
बने.
हे काय तर
तरी
जरा फोटो
काय
ओके ओके. हे मित्रांनो वांग्याची भाजी
गपगप शिरा
आणि आमच्या आचारी
लावल्याला घोटणं.
याला म्हणतात वांग्याची भाजी.
बोला. हे वरण ड्रिलने पूर्णपणे घट्ट करून घेण्यात येत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही घट्ट वरण आहे. सर्व स्वयंपाक मित्रांनो रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे आपला चावल राईस ब्रो,
बरं थंड होईल तो.
झाला काय?
Same rice.
झाला ओके ओके.
ओके. तर अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम, जय श्री महाकाल.